मार्च एंडच्या धास्तीने लोणंद रेल्वे जंक्शनच्या नूतनीकरणाच्या कामांनी घेतलाय वेग. लोणंद रेल्वे जंक्शनच्या सुशोभीकरणाची कामे अखेरच्या टप्प्यात. अमृत भारत योजनेअंतर्गत मागील वर्षीपासूनच लोणंद जंक्शनच्या सुशोभीकरणाचे तसेच फलाटाची लांबी वाढवणे, त्यावर छत बसवणे, अत्याधुनिक रेल्वे ऑफिस, प्रवाशांसाठी वेटिंग रूमच्या इमारतीचे काम हाती घेण्यात आले होते. मागील महिन्यात पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापक DRM Rajesh Kumar Verma यांनी लोणंद जंक्शनवरील नूतनीकरणाच्या कामांचा आढावा घेतला होता. यामध्ये अनेक कामं अर्धवट आढळून आली. त्यावेळी त्यांनी संबंधित ठेकेदारांना संपूर्ण काम मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याच्या सक्त सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने रेल्वे जंक्शनवरील सर्वच कामांनी वेग घेतला असून कामे पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस काम करण्यात येत आहे. कामे पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी मिळून 70 ते 80 कारागीर काम करत आहेत. फलाटांची लांबी वाढवणे, त्यावर फरशी बसवणे, त्यावरील छताचा पत्रा बसवणे, मुख्य प्रवेशद्वार, स्वागत कमान, पार्किंग व रेल्वे जंक्शन बाहेरील काँक्रिटीकरण इत्यादी कामे शेवटच्या टप्प्यात आली असून रेल्वे स्टेशनच्या जुन्या इमारतीला रंगरंगोटी व इंटिरियरची कामे प्रगतीपथावर आहेत. नुकतीच माहिती देणारी LED स्क्रीनही स्टेशन बाहेर बसवण्यात आली असून सर्वच ठिकाणी कारागिरांची लगबग पाहावयास मिळत असून मार्च अखेर संपूर्ण काम पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मार्च अखेरीस काम पूर्ण करण्यासाठी कामांनी वेग घेतला असला तरीही सर्व कामे दर्जेदार व्हावीत अशी प्रवाशांची मागणी आहे. लोणंद प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष प्रसन्न शहा म्हणाले की लोणंद रेल्वे जंक्शन लवकरच नव्या रूपात पाहावयास मिळणार असून जिल्ह्यातील सर्वात मोठे रेल्वे जंक्शन म्हणून नवी ओळख निर्माण करणार असून या ठिकाणी लांब पल्ल्याच्या गाड्या थांबणे आवश्यक आहे.